नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम मांसाहार करत असल्याचे वक्तव्य केले आहे. या विरोधात हिंदू जनजागृती समिती आक्रमक झाली असून आव्हाड यांच्यावर हेटस्पीचचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. गुन्हा दाखल न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल असा इशारा समितीच्यावतीने देण्यात आला आहे.
आज जितेंद्र आव्हाड यांनी ज्या प्रकारे प्रभू श्रीरामाचा अनादर केलेला आहे त्याची निंदा करावी तितकी कमीच आहे. मुळात मुंब्र्यासारख्या भागामधून निवडून येऊन सतत इफ्तारच्या पार्ट्या केल्यानंतर बुद्धी भ्रमिष्ट कशी होते याचं सगळ्यात चांगलं उदाहरण काय असेल तर ते जितेंद्र आव्हाडमध्ये दिसतं. त्यांना अन्य धर्माच्या संदर्भात कधीच कुठल्या समस्या नसतात, परंतु सातत्याने हिंदूंच्या देवी देवतांच्या विषयी आक्षेपार्ह भाषा वापरली जाते आणि ही शरद पवारांच्या समोर भाषा वापरून देखील त्यावरती कोणतीही कारवाई होत नाही. यातूनच स्पष्ट होतं की राष्ट्रवादीचा पूर्ण पाठिंबा याला आहे. यामध्ये प्रभू श्रीरामाने वनामध्ये राहिल्यानंतर चौदा वर्षात काय खाल्लं असेल हा प्रश्न करत असताना वनात खायलाच काही मिळत नाही असं जितेंद्र आव्हाड म्हणतात, परंतु ते विसरतात की ह्या वनामध्ये अनेक प्राणी, अनेक पशु त्या ठिकाणी आहेत जे संपूर्णपणे शाकाहारी असतात. त्या ठिकाणी वनामध्ये फळं असतात, वनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कंदमुळं असतात आणि असं असताना देखील ते प्रभू श्रीरामावरती अशा प्रकारचा आरोप करतात. ही हिंदू धर्माची बदनामी आहे. राम मंदिर निर्माण होत असताना अशा प्रकारचे वाद निर्माण करणं हा जितेंद्र आव्हाड यांचा छंद आहे आणि म्हणून ह्या दृष्टीने हिंदू जनजागृती समिती याचा निषेध तर करतेच, परंतु यावरती पोलिसांनी त्वरित कारवाई करून त्यांच्यावरती हेट स्पीचचा गुन्हा दाखल करावा, हिंदू धर्माचा अपमान केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही रस्त्यावरती उतरणार आहोत हे निश्चित.